तर बघा कस काय इकडे तयारी चालू आहे लग्नाची आणि ह्यांचं आता चालू आहे बघा, ती साड्या ही पॅक करायच्यात बघा. ही पीस साडी आणि ही काय म्हणतात ह्याला, उपारणं, बागायत बागायत आणि टोपी टाकून.
हो काय सिद्ध्या, मी झोपायच्या आधी समजायला सांगतोय, माझ्यासारखं वाईट कोण नाही परत.
आव. काय? का?
मी झोपतोय, माझ्या खिशात गुपचूप कोणी पैसे ठेवलं ठेवलं घालायचं नाही, तसला हात घालायचं नाही.
मग ठेवलं. ठेवायला का काढायला?
ठेवतात पैसे. हो का, आता काय नसतं, उठलं की काहीतरी 100 200 500 रोज सापडतंय.
होय.
आज जर जागा गावला ना मागचा पुढचा इसका कानच लाल करतो. हो का, आता झोपतोय मी बर का.
ऐका सगळ्यांनी.
हा. ठेवा, चेष्टा करताना ठेवता ते बंडायला काय लावलंय?
बंडला.
हा, ते गेले 2500 गवलं.
होय.
तसले पैसे पाणी ठेवू नका, झोपू द्या मला.
काय 10 10च्या नोटा होता काय?
500ची गवली काय.
हा.
आज आज मी बेसावत नाही झोपत, मी आज मग निवांत झोपतो. उचलून नेलं मला तरी मला जाग येणार नाही. असं झोपणार आहे आज. बघतो कोण ठेवतंय.
बेसावत झोपणार आहे, बघतात कोण ठेवणार आहे. तर मस्त असं बघा पॅकिंग चालू आहे बस्त्याची आहे ना.
बघा दीदी काय करते.
दीदी पण करू लागते की पीस घालते. तर पप्पानी हे चाललेत बघा. इकडे बघा लेकरांनी कसं फुलं उधळलं तिथं. गेलं काय नाही चाललं बघा. चालत काय?
गाडी चालू लावतो जरा हिला.
लावा लावा, सावलेलं लावा. तर इकडे पेंटिंगचं एवढं काम झालंय बघा. शिंदे लोंढे असं काढलंय बघा. शुभविवाह, लग्नाची डेट 14/5/25. बघा कसं काय वाटतंय. द्या द्या त्यांना ते काय ते पाय डोक्यावर ओलं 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 बरं वाटतंय. हवा हा त्याची बाई भारी वाटतंय, लय ऊन लागतंय.
भारी वाटतंय.
आणा.
घ्या.
वाज टाक टाक सकाळ टाक 5 मिनिट टाकायच्या गाडीवर.
कसलं काळं भंगार झालं.
त्या केशवला सांग.
आहो उलट गार बरं आहे की डोक्यावर.
डोक्यावर घ्या ना, कसली गार हवा लागते बघा की.
पोरे, केशवला म्हणा आपा चाललो.
उन्हात टाका मग वाळवायचं तर.
ए पोरे, पूजा, ए, केशवला सांगा आपा गेलं म्हणा.
अहो, कुठं चाललाय? पत्रक वाटाय चाललाय तुम्ही? कुठं चाललाय लांब?
मग तसं सांग की.
बाई काय खरं नाही. ए घ्या यो कसलं पाय भाजत बघा उन्हात. आणि हो बाई
पाय भाजत. चला घरात.
लय अवघड आहे गड्या. चला चल चल तो
पॅन्ट का
बसवा बसवा.
नाही, पॅन्ट काढायची ते.
हा कशाला तो कधी तिकडून हे हवत करतात आपा.
पॅन्ट काढ. हा आप्पा बोलत ते म्हणून अंग टाकून द्यायला लागली पोरगी.
चला आपा बोलत येत. हो का ही ह्यांची भांडी कुंडी चालू आहे.
दुर्गा पाय भाजतात बाबा.
मामा झोपा की.
हे उठलंय. माझ्या जागा कार्तिकी बसली तर मी बसली होती साड्या भरा.
नाही मग गडी हुकते ती.
गडी हो की.
मला जागा द्या कुठं तरी.
हा चालते चालते जावा. हा
कार्तिकी बसली करा.
कोण नाही आलं चाललं तर ही.
कार्तिकी ते जवळ मी भरते.
माझी वडणी कुठे आहे?
असू द्या, असू द्या.
माझी ओढणी.
वंडणी.
हा, होता होता एवढा तेवढा मॅच.
सगळं ध्यानात ठेवा, पीस, सुपारी बिपारी काय असतं ते, टोपी, टावेल, बागायत.
आव! तुम्हीच बोलवताय तिला, परत ती पोरगी वरडते.
जाऊ जाऊ बाहेर जाऊ, बाहेर जावा. आपा हळू दुर्ग्याला चल चल म्हणतात, दुर्गा गेली की मामीला बोलवतात चल घेऊ म्हणून.
वहिनी, मी तुझी प्रश्न खेळ.
आओ. हा घे नाही खेळाय नाही. हो, कशी भरते हे पण.
तुम्हाला मी.
दुर्गा भांग लागली.
सर झोपू दे मला.
झोपा झोपा.
काय हो, हो, हो.
हा का आणलं दुर्ग्याला.
हो, शपथ काय बाबू.
हे असं बांधले बघा दाराला.
काय करते का आतू? आतू काय करते? आतू दादाने पाडले.
आतू आतू आतो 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 आतो. हो कशी रडते.
बागा टोपी जम्पर्स कपडा
ऍक्शन ऍक्शन.
माझ्याकडून टोपी.
कशी बघती माझ्याकडे. आव.
तुझ्याकडून वही आणि पेन आहे.
हाय गे.
छोटी वही दे ना, वही पेन अभ्यास.
हाय गे. ते तिकडंच आहे तू बघ, तिकडंच आहे कपाटात.
कुठं?
हो पिल्या कसा मध्ये मध्ये करतोय. हो गेला. हो बरं मम्मी पशीच गेला तुझ्या. होय र.
कोणापाशी जायला पाहिजे?
तो चढतो काय मम्मीच्या अंगावर?
आपण मी कशाला नाव घेऊन परत आता महागारी जातात.
तक तक कसं करतोय
लागले रडायला पोरगी.
मामा. बाकी मामी काय म्हणतात तुम्हाला?
काय म्हणती या?
पोरीला आणा. लागले रडायला.
ती माणसं येतात म्हणतात. ही माणसं आहेत का नाही आता केलेली, ती येतात म्हणतात तिथं टाकलं का टाकलंय म्हणतात.
नक्की का ती माणसं पितळ ती.
ते तिथं शुभ लाव शुभ विवाह का टाकलंय म्हणतात.
मग काय टाकायचं?
तका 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 तका.
पुढे सरकी.
शुभविवाहाच नको म्हणते ती प्रियंका. काय करावं आता?
ती बाबा येतोय म्हणते.
काय करायचं? अगे येडपण आपली नावं नसत्यात, ज्याचं लग्न असतं त्याची असते ती.
मामी काय म्हणतात, त्यांचं नाव टाकायचं म्हणतात काय?
ती म्हणते तुमचं आणि माझं टाका लावा.
ए अयो, काय बाया. जा त्या पोरीला घ्या.
घ्या त्या पोरीला घ्या.
वरण घ्यायचं बाळा इकडून.
चलू दे चलू द्या. आता माझ्या दुपारचे आ
कुणी हात घाल तरी खिशात नाही, खिशात कोणतरी हात घातलं ना वाटलं.
मामानेच घातला असन. होय मामा, बसल्या बसल्या मामाच्या खिशात हात घालताय काय तुम्ही?
त्याला जाताना 200 रुपये दे पेट्रोलला.
केशव सांगून ठेव खिशात माझ्या पैसे, असं गपचूप घाल नको हात.
तुम्हीच द्या.
असं गपचूप ठेवतो, हजार नोटा ठेवतोय माझ्या खिशात.
होय.
आज जागा घालणार आहे मला कोण आहे ते.
झोपा झोपा तुम्ही निवांत झोपा, मी सांगते हा, मी ध्यान ठेवते.
हा
हा.
माझ्या खिशात पैसे ठेवत्यातला का काय बारकं पोरग समजलं मला.
हो, करायला लागली पोरगी.
इथं माझी परिस्थिती, रुपया माझ्याकडं नाही अकाउंटला. परिस्थिती माझी मला माहिती आहे आणि माझ्या खिशाने ठेवतात एवढे पैसे.
धरा हे. दुर्गाला आणा.
ठेवा ठेवा.
सफेद
हो का आली दुर्गा. चलू दे, चलू द्या. पीस.
सर पोरे हात कर.
भैया, मला सारखं सारखं तसं म्हणताय तुम्ही.
मग मध्ये मध्ये करते इथून.
काय केलं दावा मध्ये मध्ये?
इथं जागा लागते.
चाललीच मी मग. चालली मग मी.
जा.
चाललीच मी.
जा.
चालली.
झाला वाटतं हिडवून.
झाला वेळ तर कुठं झालं तेव्हा. झोपवा झोपवा तिला, झोपवा.
कशाचं काय मागं लागले
झोप की उन्हात, झोप की पोरे. तू कशी रडती या?
झोपायचे.
गाड्या कशा रिस्क करता? हाय असंच घाला ना पिसाच्या गाड्या.
ईस कटल्या नाही तर
चिकटतंय एकमेकाला घेताना.
चिकटते ते एकमेकाला.
चिकटल्यावर मग
काय हा गट्टा असल्यामुळं. हो का बघा किती तो का तिथे गट्टा आहे, ते गट्टा आहे, इथे काय.
हो का एवढं उघडायला लागलंय.
1:30 वाजत आता.
त्या साड्या का टाकल्या टाकल्या.
मामा झोपलं निवांत. आता इकडं लेकरांचं चालू बघा खेळ. हे बघा भांडे कुंडी खेळतात. आणि आपण पप्पा गेलं पत्रिका वाटायला. कसं काय निवांत चाललंय बघा ह्यांचं. इकडे झोपलंय मोंट्या, तिकडे झोपली जिमी. जिमे जिमे हो खेळू लाग की ह्यांना भांडी कुंडी. आली आली. काय नाही काय नाही, असंच बोलवलेलं. काय नाही. तू तू कशी करते का ग जिमे? अय ओम ए पिल्या. हो का ह्यांचं कसं चालू आहे. चटई घेतली इथं आणि ह्याच्या भाकरीन कालवण.
उकडायला माझं इथून बस
अयो कैरीचं कालवण करताय काय?
मला
शकू लकात. अरे त्याला ही आहे का जाळ आहे का त्याला?
होय. करू काय?
नको नको ए बाय.
मग का बोलता?
हो जिमी जिमी खड्डा करून बसली. चला असू द्या, असं चाललंय आमचं मंडप बिंडप.
हॅलो,
कुठे आहे? हॅलो कुठे येऊ?
कुठे येऊ?
लकाच कवरला बोलते काय? त्यात काय आहे? चपात्यात काय त्यात? अयो लकाच भाजीपाला सकाच.
आले आले सप्पा, मी चालली बर का
हा ये ये. हा हा जा, तुला आमंत्रण आलं हिला. जाऊ द्या.
लग्नाचं आमंत्रण.